नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याच्या पण चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. तर संपूर्ण संपूर्ण आजचा काय बाजारभाव आहे शेळ्याचा तर ते तुमच्या ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या पण शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत आज बाजारामध्ये. माय काय सांगली याची किंमत?
किंमत काय नाही, सगळं सटल सटल द्यायचं, सटल द्यायचं.
तर किती केवढ्या द्यायचं किंमत सांगा की
काय
किती केवढ्या द्या सोडायचे सट किंमत सांगा की.
ऐंशी हजार.
ऐंशी हजारला काय की सगळे का हे टोटल का? तर ऐंशी हजार रुपये मिळेल मित्रांनो. पाहू शकता पिल्ले पण आहेत आणि एक शेळी आहे. तो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही जवळ बाजारामध्ये येऊन कधीतरी भेट द्या. खूप चांगल्या व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय सांगितलं दादा याची किंमत? पंधरा हजार का? गाभण आहे का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान दोन महिन्याची गाभण आहे का? तर किती विकलेली आहे? किती विकलेली आहे? तीन वेळेस विकलेली आहे का? तुमचा एकदा फोन नंबर सांगता का?
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी नव्वद शेहेचाळीस पंधरा हजार.
हा हा किंमत किती? पंधरा हजार म्हणली ना? तर मित्रांनो कमी जास्त होईल ना?
हो.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. का काय सांगायची किंमत? सोळा हजार का? किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता गाभण आहे सध्या. किती म्हणली किंमत याची? सोळा हजार का? तुमचा फोन नंबर सांगा. मोबाईल नाही का? ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता शेळी खूप चांगले बकरी पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. बाबा काय सांगली किंमत याची? पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. शेळी पाहू शकता. किती वितान आहे? एकच घेतलेली आहे का? तर पाहू शकता मित्रांनो शेळी. काका काय सांगली किंमत याची? बारा हजार का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. पिल्लू आहे तिच्या खाली. बारा हजार किंमत सांगायचं मित्रांनो, गाभण आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगता का?
माझा मोबाईल नाही पाटणे मला.
मोबाईल नंबर पाठ नाही का? तर मित्रांनो पाहू शकता बकरी पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. शेवटला तुम्हाला बकऱ्याची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. भाऊ काय किंमत सांगायची? होय, पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बकरी पण आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. शेवटला तुम्हाला या बकऱ्याची संपूर्ण किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. बकरी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. हसन यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची लांबी रुंदी पाहू शकता, एक नंबर आहे. दादा काय किंमत सांगली हो?
तिचे पंचवीस सांगितले.
पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता शेळी गाभण आहे का?
हो, गाभण आहे.
हिची काय सांगली?
तिचे सव्वीस सांगितले.
सव्वीस हजार का?
गाबणे आता दोन्ही.
सगळे दोन्ही आपण येत नाही या. हिची काय सांगली?
तिचे बावीस सांगितले.
बावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी.
पिल्लू आहे खाली.
एक खाली पिल्लू आहे. आणि त्या दोन्हीची काय सांगली?
तिचे बारा बारा हजार सांगितले.
दोन्हीचे बारा बारा सांगली. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट चाळीस शेहेचाळीस एकाहत्तर.
हा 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 या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. हे संपूर्ण
काय चांगला बंद पडते.
बकरे पाहू शकता मित्रांनो. या बकऱ्याची किंमत तुम्हाला शेवटला विचारण्याचा प्रयत्न करतो. आधी शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. शेतकऱ्याचा चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या आलेल्या आहेत जवळ बाजारामध्ये. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. बकरे पण आलेले आहेत मित्रांनो. शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो तुम्हाला. दादा काय किंमत सांगली याची? वीस हजार का? गाभण आहे ना? तर किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर काय किंमत म्हणली याची? वीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. शेतकऱ्याची शेळी आहे. दादा तुझा फोन नंबर सांगितला.
एकोणऐंशी बहात्तर सदुसष्ट साठ पस्तीस.
हा त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकरी शेळी पाहू शकता तुम्ही. हा आठ हजार किंमत सांगायला तर गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. आठ हजार किंमत सांगायला तर पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही माझा.
माहित नाही का? आठ हजार किंमत सांगायला तर किती वितान आहे? पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा आहे?
दोन दोन बारा.
दोन बार झालेली आहे मित्रांनो. दोनदा विलेली आहे. काय सांगली किंमत तिची?
साडे नऊ सांगायले.
साडेनऊ हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता. पहिला रू आहे का?
हो, पहिला.
पहिला रू आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
हा नंबर सांग रे, मग माझे मला माहित नाही.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो एक्क्याऐंशी दोनशे एक्क्याऐंशी.
सत्त्याण्णव पाच. हा या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी शेळी मित्रांनो. पहिला रू आहे. साडेतेरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता. किती वितान आहे? किती वितान आहे?
तिला आता गाभण आहे या हप्त्यात एक.
म्हणजे नाही किती किती विलेली आहे?
दुसऱ्या येता नाही.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का?
शहात्तर वीस ऐंशी चौसष्ट शहाऐंशी.
हा हा तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे आहे. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो काकाने एक शेळी आणलेली आहे. टॉप क्वालिटीच्या शेळ्या भेटतात काकापाशी. काका तुमचं नाव सांगा.
व्यंकटी भीमराव बनसोडे.
फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
हा तर मित्रांनो काका व्यापारी आहेत. तुम्हाला शेळी पाण्याची शेळी पाहिजे असेल तर तुम्हाला शेळ्या उपलब्ध करून देतात. तर काय सांगली काकाची किंमत?
तिची साडे सोळा.
साडे सोळा हजार किंमत सांगायला मित्रांनो. शेळी पाहू शकता. किती वितान आहे काका ही?
चौथ्या
चौथ्या वितान आहे मित्रांनो. गाभण आहे सध्या. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे. आणि कोणाला चांगला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाला भेट द्या, फोन लावा. तर पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची. बकरा बकरा बाजार पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. त्या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत. व्यापारी शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. काय सांगली किंमतीची? किंमत काय सांगली आहे शेळीची? किंमत काय सांगली? हा सतरा हजार. गाभण आहे का? पिल्ली आहेत.
शेळ्या पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत बाजारामध्ये. तुमची आहे का? हो, काय सांगली किंमत हिची? पस्तीस हजार. दोन पिल्ले आहेत नाही हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पस्तीस हजार किंमत सांगायला तर पाहू शकता शेतकऱ्याची शेळी आहे. हिची काय सांगली? साडे चौदा हजार किंमत सांगायला. पहिला रो आहे का? दुसरा वितान आहे मित्रांनो. आता गाभण आहे ना? तुमचं नाव काय?
विभूते.
फोन नंबर सांगा तुमचा.
हां, त्र्याहत्तर पन्नास सतरा एकोणसाठ एकतीस.
हा हा या ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची शेळी आहे. शेळ्या च- चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो. पिल्ली आहे, हिच्या खाली दोन हातात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या शेळीचा सौदा चालू आहे. एक नंबर शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता. जवळ बाजारचा तुम्ही लाईव्ह शोधा आकाश या युट्यूब चॅनल पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
अरे काय पिळाली दोन्ही चालू आहे मग.
नाही ना, काय नाही, लहानपणापासून त्याचा आपल्याला मास राहते का तसं मास आहे त्याला.
काय तसं मास
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याची खूप शेळ्या खूप चांगल्या प- आलेल्या आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटीमध्ये आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. शेळी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
नाही होय, द्यायला साडे सोळाला दिली ना, त्यांच्या गावातच मागायला तीस हजार रुपये.
या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत, पाहू शकता तुम्ही.
तुला पाच हजार राहू दे, ओळख असेल तर पाच हजार राहू दे.
दादा, काय सांगली किंमत याची?
दादा याची चोवीस हजार सांगितली, इकली दिली.
विकली का? चोवीस हजार किंमत सांगायला च- विकली मित्रांनो शेळी.
वीस हजार इकली, तीन पिले दिल्या.
तीन पिल्ली आहेत, पाहू शकता तुम्ही. वीस हजार दिलेली आहे. काय ऑफर आहे का आज?
बोला. या दुधाचे आहेत, बगर दुधाचे आहेत, गाबणे आहेत, सडे आहेत.
व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. लंगोटी यांच्या दावणीला आलेल्या आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या भेटतात. गावरान शेळी भेटते मित्रांनो या ठिकाणी. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
याला मगाभर दूध दे, दोन दोन लिटर. चला दुधाचे दुधाचे.
या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. काल हिचा काटेवाडी.
पस्तीस हजार किंमत सांगायले, मागायले तिला.
हा करतो
बोल ना, बोल ना बाबा, बोल ना.
करतो करतो एक पिक्चर करतो शॉर्ट व्हिडिओ.
हिला रे, पुढे हिला वर. बाबा मी झोपीत आहे, मला काय उठू नका.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काटोडीवाडी जाती शेळी आलेली आहे आपल्या जवळ बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे, जातवान क्वालिटी आहे. काटेवाडीमध्ये येते मित्रांनो शेळी. काय सांगली याची किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. किती वितान आहे?
तिसऱ्याला
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव दहा सत्तेचाळीस.
हा, तर मित्रांनो कोणाला काटेवाडी शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना? पस्तीस हजार सांगा, एकच रेट आहे का? कमी जास्त होईल थोडा, कमी जास्त होईल.
ए सर, द्यायची का एकवीस ला द्यायची का?
एकवीसला मागायला मित्रांनो शेळी पाहू शकता.
जातो आहे म्हणून घ्यायलो. हो, द्यायची एकवीस हजार द्यायची. हो, काय मग शेवट? अरे द्यायचं म्हणा जवळ. हा. दे एकवीस हजार. काय मग शेवट फायनल? बरं जाऊ द्या, पाचशे वर देऊ का या बैठकीला? बघा, नाही तर शेळी म्हणून.
शेळीचा सौदा चालू होता मित्रांनो. काटेवाडी शेळी आहे, क्वालिटी पाहू शकता शेळीची. आता आपण मित्रांनो पितळ यांच्या दावणीला भेट देणार आहोत. किती आणले का कशा?
दोन आहे.
दोन का? सौदा चालू आहे का?
नाही नाही, तेराला आणि पंधराला कोणी देणार नाही आम्हाला.
या शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता.
एवढा दाम तुम्हाला जवळ सांगतो, एकोणीस हजार. हा, शेळी बी तशीच आहे ना.
दोन किलोची महिन्याचो.
दोन पिल्याची येते, दहाला याली दोन पिल्याची. काय करता तिला घेऊन? मग आता मला असा घेऊन दाखवा, तुम्हाला हजार देतो मी बी इथंच. दोन पिल्याची माय याली काय उगं म्हणायचं.
आमचं घ्या, आमचं घ्या.
सतरा हजार शेळी माय, सतरा शेळी भेटत असते.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता पितळ एक काका यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो.
झटल्या बरोबर शेळी एकवीस बावीस हजार शेळी आहे. मग
या शेळीचा सौदा चालू होता. का काय चालू होती तिची किंमत?
सतराला मागू लागले, एकोणीस हजार म्हणलं, अठराला घेऊन जा म्हणलं. आता उगा काय आता एवढं जवळ सांगून तिथे लईच पळायले.
अठरा. काका मित्रांनो अठरा हजार किंमत सांगली होती तिची, तर त्याने आवडली नाही शेळी.
सतराला मागू लागले तिकडे. घेऊ द्या कोणती बी.
हिची काय सांगली किंमत?
तिला दोन पिले पाठ बघून.
पाठबकरा काय हिची काय किंमत म्हणजे?
हिचे एकोणीस म्हणायचे.
हा, एकोणीस हजार किंमत सांगायला. तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या भेटतात.
हा,
कोणा शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर शेळ्या उपलब्ध करून देतात तुम्हाला.
अय, खास जनावर आहे, केवढा आहे
या क्वालिटीमध्ये गावरान शेळ्या पण भेटतात तुम्हाला.
अरे मामा तेराला माहिती.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. आणि कालचा गंगाखेडचा व्हिडिओ पण टाकलेला आहे मित्रांनो, त्या व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता.